माधवनगरमधील ज्वेलरी दुकानात चोरी करणाऱ्या अमरावतीच्या चोरट्यास जेरबंद करण्यात आले. त्याच्याकडून चोरीच्या दागिन्यासह दोन लाख आठ हजार नऊशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. राहुल जानराव सहारे वय तेवीस, राहणार मुक्काम पोस्ट पिंपळगाव निपाणी, तालुका नांदगाव, खांदेश्वर, जिल्हा अमरावती असे असून हा चोरटा लॉजवर राहून चोरी करीत असल्याची कबुली त्याने दिली आहे. मिरज तालुक्यातील माधवनगर येथे मंगळवार पेठेत असणारे सुवर्णस्पर्श ज्वेलर्स या दुकानाच्या शटरला लावलेल्या साईड पट्ट्या उचकटून दुकानात अठ्ठावीस ऑक्टोबरच्या मध्यरात्री कुणीतरी अज्ञात चोरट्याने फार्मिंग केलेले सोन्याचे दागिने चोरून नेले. या प्रकरणी संजयनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असता वरिष्ठांच्या आदेशाने पोलीस निरीक्षक सतीश कदम यांच्या मार्गदर्शनाखाली संजयनगर पोलीस ठाण्याकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेकडील अंमलदार आणि बीट मार्शल या गुन्ह्याचा तपास करीत होते. तपासादरम्यान पोलिसांनी माधवनगर परिसरातील सीसीटीव्ही कॅमेरे चेक केले. त्यामध्ये हा आरोपी दिसून आला होता, पण आरोपी रेकॉर्डवरील नसल्याचे स्पष्ट झाले होते. हा आरोपी नौका असल्याने गोपनीय बातमीदार तसेच सांगली शहरात कोणीच त्यास ओळखत नसल्याने तपास करणे क्लिष्ट झाले होते. मात्र नऊ नोव्हेंबर रोजी गुन्हे प्रकटीकरण शाखेचे अंमलदार संजयनगर पोलीस ठाणे हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना पोलीस कॉन्स्टेबल शशिकांत भोसले आणि गायकवाड यांना त्यांचे खास गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की चिन्मय पार्कजवळ मिसळ कट्ट्याजवळ एक जण संशयितरित्या थांबला आहे. पोलिसांनी तात्काळ त्या ठिकाणी धाव घेतली असता तो पोलिसांना पाहून तेथून गाडीवरून निघून जाऊ लागला. मात्र त्यास पळून जाण्याची संधी न देता सापळा रचून पोलिसांनी पकडले. त्याचे नाव त्याने राहुल जानराव सहारे असे सांगितले. त्यास विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्याने आठ दिवसांपूर्वी मंगळवारपेठ माधवनगर येथे एका सोनाराच्या दुकानात चोरी केली असून ते चोरलेले दागिने कुणी विकत घेतो का हे पाहण्याकरता मी इथं थांबलो होतो असे सांगितले. लागलीच दोन पंचांना आणि सोनार यांना बोलावून घेऊन संशयित राहुल सहारे याची अंगझडती घेतली. त्याच्या अंगझडतीमध्ये सहा नेकलेस मिळून आले. त्यास गुन्ह्याच्या तपासकामी ताब्यात घेऊन अटक करण्यात आली. त्याला न्यायालयात हजर केले असता त्यास न्यायालयाने चौदा नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी दिली होती. पोलीस कोठडीत त्याने सांगलीतील एका लॉजवर राहून रात्रीच्या वेळी बाहेर पडून सदरची चोरी केली आहे आणि उर्वरित सर्व दागिने त्या लॉजवर लपवून ठेवले असल्याचे त्यांनी सांगितले. मिळालेल्या माहितीप्रमाणे सविस्तर पंचनाम्याने उर्वरित सर्व दागिने जप्त केले आहेत. यामध्ये अठ्ठावन्न हजार पाचशे रुपये किमतीचे फार्मिंग केलेले सोन्याचे दागिने, दीड लाख रुपये किमतीची दुचाकी आणि चारशे रुपये किमतीचा गुन्हा करण्यासाठी वापरलेला मारतूल तसेच सॅक बॅग असा एकूण दोन लाख आठ हजार नऊशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तर या गुन्ह्याचा अधिक तपास पोलीस हेड संतोष पुजारी हे करीत आहेत, अशी माहिती संजयनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सतीश कदम यांनी दिली आहे. सतीश.